नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन इम्पॉर्टंट विषय, म्हणजे Germany मध्ये किती पगार पुरेसा आहे. How much money do you need when you live in Germany? So विषय कसा आहे की मला बऱ्याचशा लोकांचे मेसेज आले की दादा, तिथे किती खर्च येतो Germany मध्ये, जर आपल्याला फॅमिलीबरोबर राहायचं असेल तर काय एक्सपेन्सेस असतात, जर मी सिंगल असेल म्हणजे जर तुम्ही स्टुडंट असेल तर तिथे किती खर्च येतो आणि तुम्ही कपल असेल विदाऊट किड्स तर तुम्हाला किती खर्च येतो. तर आज मी तुम्हाला एकदम रिअलिस्टिक नंबर सांगणार आहे की जो तुम्हाला खर्च इथे येतो Germany मध्ये. आणि हा व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला एकदम क्लिअर आयडिया येऊन जाईल की तुम्हाला Germany मध्ये लागणारा खर्च किती आहे. तर चला, वेळ न वाया घालवता आज स्टार्ट करूया आपण आपला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पाच गोष्टी. सगळ्यात पहिले आपण बघणार आहे की बेसिक कॉस्ट ऑफ लिव्हिंग किती आहे, जसं की तुमचं rent, grocery, transportation etcetera. Second thing, unavoidable खर्च, जो तुम्ही काही केल्या अवॉइड नाही करू शकत असा खर्च, म्हणजे तुम्हाला किती मिनिमम युरो लागतात तो खर्च. थर्ड पॉईंटमध्ये आपण बघणार आहे की सिंगल, कपल आणि फॅमिली यांना इथे किती युरो सॅलरी असायला हवी किंवा किती युरो असल्यावरती त्यांची लाईफ कम्फर्टेबल असेल, म्हणजेच किती इन्कम त्यांचा असायला हवा. फोर्थला बघणार आहे आपण की शहरानुसार खर्च कसा बदलतो, जसं की big cities versus small town comparison. आणि फिफ्थ पॉईंटमध्ये आपण बघणार आहे की लाईफस्टाईल आणि फॅमिली सिच्युएशननुसार तुमची बजेट प्लॅनिंग. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. Let's grow together. तर पार्ट वनमध्ये जसं मी तुम्हाला बोललो, basic cost of living, that means rent. तर तुमचं रेंट हे असा अनअवॉइडेबल खर्च आहे जो तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला भरावाच लागतो. तर रेंटची कंपॅरिझन जसं आपण बघूया की बिग सिटीज म्हणजे म्युनिक, फ्रँकफर्ट झालं, यामध्ये तुम्हाला ट्वेल्व हंड्रेड युरोजपासून फिफ्टीन हंड्रेड युरोजपर्यंत खर्च येतो for a one B H K flat. आणि स्मॉल सिटीजमध्ये तुम्हाला सेवन हंड्रेड युरोजपासून थाउजंड युरोपर्यंत खर्च येतो. आणि ही रूम साईज जी आहे ती एक फॅमिलीसाठी आहे, स्टुडंटसाठी एवढा खर्च येत नाही. स्टुडंटसाठी मिनिमम अमाऊंट ऑफ खर्च असेल तुमचा थ्री हंड्रेड युरोजपासून फाईव्ह हंड्रेड युरोजपर्यंत. बट अगेन डिफाईन करता की तुमची क्वाड्रेट मीटर किती आहे आणि म्हणजे तुम्ही कुठल्या साईजच्या अपार्टमेंटमध्ये राहतात आणि city. Next point is groceries आणि किराणा. सिंगलला डिपेंड करतं की तुम्ही सिंगल लाईफ कशी जगताय. जर तुम्ही खूपच अलिशान लाईफ जगताय इथे तर तुम्हाला टू हंड्रेड ते थ्री हंड्रेड खर्च येऊ शकतो, बट हा तुम्ही कमी पण करू शकता, म्हणजे वन फिफ्टी युरोजपर्यंत सुद्धा तुम्ही मंथली तुमचा एक्सपेन्सेस मॅनेज करू शकता. आणि फॅमिली जर असेल तुमची तर फॅमिलीला नियर अबाउट फाईव्ह हंड्रेड युरोजपासून सेवन हंड्रेड युरोजपर्यंत खर्च येतो, इन्क्लुडिंग एव्हरीथिंग. त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे जसं तुम्ही ट्रॅव्हल करतायत, बस पास झालं तुमचं, ट्रेनचं पास झालं तुमचं, इन ट्रॅम झाले किंवा सगळ्या गोष्टी. आता डॉइशलँड तिकीटमुळे फिफ्टी एट युरोमध्ये तुमचं सगळं कव्हर होतं महिनाभराचा खर्च, बट फिफ्टी युरोजपासून हंड्रेड युरोज व्हॅरी करतात जर तुम्ही कुठल्या सिटीमध्ये ट्रॅव्हल करतात. Fifty euros to hundred euros per person तुम्ही पकडून चालू शकता. यानंतर इम्पॉर्टंट पॉईंट आहे हेल्थ इन्शुरन्स, जो कंपल्सरी तुम्हाला भरावा लागतो. सिंगलसाठी हेल्थ इन्शुरन्स वन ट्वेंटी युरोजपासून वन फिफ्टी युरोजपर्यंत असतो आणि फॅमिलीचा त्याच्यापेक्षा जास्त असतो, depending on your family size. त्यानंतरचा जो खर्च आहे इंटरनेट आणि मोबाईल, फॉर्टी युरोजपासून सिक्स्टी युरोजपर्यंत तुम्ही रँडमली पकडून चालू शकता की तुम्हाला मंथली खर्च आहे. हे झाला इथल्या जगण्यासाठी बेसिक खर्च.
सेकंड पार्टमध्ये आपण बघणार आहे की इथला खर्च जो तुम्हाला टाळता येणार नाही, म्हणजे तुम्हाला करावाच लागेल. तुम्ही सिंगल असाल, फॅमिली असाल किंवा कपल असाल, तुम्हाला हा खर्च टाळता येणार नाही. First thing is rent. जसं मी आधी पण तुम्हाला बोललो, एट हंड्रेड युरोजपासून थाउजंड युरोजपर्यंत रेंट तुम्हाला इथे सिंगलला पे करावं लागतं. Again depending on the size of the apartment and city in which you are living in. त्यानंतर ग्रॉसरीज टू हंड्रेड युरोजपासून टू फिफ्टी किंवा थ्री हंड्रेड युरोजपर्यंत, Transportation seventy euros to hundred euros, health insurance one twenty euros to one fifty euros. So total minimum खर्च महिन्याचा ट्वेल्व हंड्रेड युरोजपासून फिफ्टीन हंड्रेड युरोजपर्यंत येऊ शकतो पर मंथ. यामध्ये तुम्ही किती पण सेव्ह करायचा प्रयत्न करा, बट हा खर्च तुम्हाला टाळता येणार नाही. हाच खर्च कपलसाठी जवळपास टू थाउजंड युरोजपासून टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड युरोजपर्यंत असतो. आणि यानंतर जे फॅमिलीज असतात, ज्यांना किड्स आहेत, त्यांच्यासाठी टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड युरोजपासून थ्री थाउजंड युरोजपर्यंत इथे खर्च लागतो. ते एक लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा प्लॅन करताय तेव्हा हा बेसिक खर्च कॅल्क्युलेशन करूनच डिसिजन घ्या. यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की single versus family versus couple किती खर्च येतो. सो सिंगल जर असेल तुम्हाला आणि कम्फर्टेबल लाईफ जर तुम्हाला पाहिजे असेल Germany मध्ये, तर तुमचं टेक अवे सॅलरी म्हणजे जो नेटो असतो तो टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडपासून थ्री थाउजंडपर्यंत पर मंथ पाहिजे. जर तुम्ही कपल आहे विदाऊट किड, तर तुमची टेक अवे सॅलरी जवळपास थ्री थाउजंड युरोजपासून थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड युरोजपर्यंत नेट इन्कम पाहिजे. आणि यामध्ये एक ॲडिशनल पॉईंट, जर दोघांनाही एक लक्झरियस लाईफ पाहिजे असेल आणि दोघांचाही जॉब असेल with this amount of salary, then तुम्ही इथे एक प्रॉपर कम्फर्टेबल लाईफ जगू शकता. Let's say for the family of two adults and one kid, ते कमीत कमी खर्च फोर थाउजंड युरोजपासून फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड युरोजपर्यंत येऊ शकतो. आणि यामध्ये child care, bigger flat rents आणि इन्शुरन्सेस यामुळे तुमचा खर्च वाढतो. आता थर्ड पार्ट जो की सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे की खर्च कशावरती डिपेंडंट आहे, एवढा खर्च लागतो तरी का बरं? तर तीन मेन गोष्टी जे मला इथे कळाल्या आहे की त्या तीन गोष्टींवरती इथले खर्च डिपेंड असतो. First thing is city and region. Let's say तुम्ही फ्रँकफर्टमध्ये राहताय किंवा म्युनिकमध्ये राहताय, जे बिगर सिटीज आहेत, तर यामध्ये तुम्हाला खर्च जास्त येतो, कारण की इथल्या सगळ्याच गोष्टी एक्सपेन्सिव्ह असतात. आणि हो, अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही मोठ्या सिटीमध्ये जॉब करता तर तुमची सॅलरी पॅकेजेस पण कम्पॅरेटिव्हली हायर रेंजला असतात as compare to the smaller cities. Smaller cities like Leipzig, Marburg, they are little bit cheaper. Second important factor is lifestyle. जर तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टेशन यूज करत असाल तर तुमचा खर्च कमी होईल किंवा let's say तुम्ही थोडंसं पैसे वाचवू शकता. But if you have a car, then तुमचा खर्च डबल होईल. Third important thing is family situation. Family सिच्युएशनमध्ये जर तुम्ही सिंगल असाल तर तुमची लाईफ थोडी इझी आहे, बट जेव्हा तुम्ही फॅमिलीबरोबर असतात तेव्हा तुमचा खर्च आणि चाइल्ड केअरचा खर्च थोडासा तुम्हाला महाग जातो. तर मित्रांनो, ही होती टोटल माहिती. आता कन्क्ल्युजनमध्ये तुम्हाला मी एवढंच सांगेल की जर तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर प्लीज या सॅलरी रेंज लक्षात घ्या. काही पण तुम्हाला डाऊट असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि please don't make a mistake की डायरेक्टली तुम्ही तिकडून इकडे येत आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की जे की जेव्हा तुम्ही इंडियावरनं Germany येत आहे तेव्हा तुम्ही सिटी चेंज नाही करताय, तुम्ही एक कंट्री चेंज करताय आणि तुमच्या लायबिलिटीज, तुमचे फॅमिली प्लॅनिंग्स सगळ्या कन्सिडर करून तुम्ही हा डिसिजन घ्या. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमधनं थोडी जरी हेल्प झाली असेल तर प्लीज चॅनलला फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.